नमस्कार, मी काशीनाथ गोरले, Aanandi Babu यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला संपूर्ण शिमगोत्सवाची माहिती देत होतो. कालच शिमगोत्सवाचा समारोप झाला, परंतु पोस्त आणि पूजा बाकी आहे आणि आज एक पोस्त आहे आणि त्या पोस्तासाठी मच्छीमारीचा कार्यक्रम हा चालू आहे. काल रात्रीपासून आम्ही येथे मच्छी मारतो आहोत. माझ्या पाठीमागे आपल्याला जाळं लावलेलं दिसतंय आणि थोड्याच वेळात या पाण्यात सर्व लोक उतरतील आणि मासेमारी करतील. परंतु मासेमारी करताना तुम्हाला आमची प्रथा माहीतच आहे. मोठे मासे जे मिळतील ते आम्ही आज सार्वजनिक जे पोस्त आहे त्या पोस्तासाठी सर्वांकडून घेणार आहोत. याच्यापूर्वी मी आपल्याला दाखवलेलं आहे. तर आता मी आपल्याला पुढील मच्छीमारी कशी करतात हे दाखवतोय. जरूर हे यूट्यूब चॅनल पहा आणि माहिती करून घ्या. हे पहा, हळूहळू सर्व लोक यायला लागले आहेत. सकाळचे सात वाजलेत. काल लावलेलं हे जाळं रात्री दीड वाजता या पाण्यात उतरून आम्ही हे जाळं लावलं आहे. आणि ही पहा, ही लोक हळूहळू जमा व्हायला लागली आहेत. आता सर्व लोक येतील, या पाण्यात खूप मोठी गर्दी होईल आणि मच्छीमारीला सुरुवात होईल. हे बघा, पाण्याच्या कडेला, जाळ्याच्या कडेला मासे दिसत आहेत आणि ते काढण्यासाठी हे एक निलेश गुरले म्हणून पाण्यात बुडकी मारतायत. बघूया.
सुके सुके
हे बघा, अरे वा, लय भारी आहे, लय भारी. खरंच मोठा मासा मिळालाय, मोठा मोठा मासा मिळालाय. आणि आता जाळ्याने हे मासे सगळे पकडणार आहेत. आत्ता खरी धमाल, आता फक्त बघत राहा. आज मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, आज आम्ही एकत्रित हे मच्छीमारी जी करतोय, आज खूप मासे मिळणार आहेत. आज आमचं भाकरीचं पोस्त आहे. आज घराघरातून जवळजवळ हजारो भाकऱ्या एकत्र येणार आहेत आणि त्या आम्ही वाटून वाटून खाणार आहोत आणि त्याच्यासोबत हे मासे सुद्धा असतील. हे वरकर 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 रे.
वर कर, वर कर. झालो गेलो.
थांब.
तो बघ, तो बघ उडावलो. हे तो बघ.
बघा, दुसऱ्या बाजून सुद्धा लोक येत आहेत. दोन्ही बाजून लोक एकत्र येत आहेत मासे पकडण्यासाठी. हम्म.
काय नाही.
हे आतमध्ये बघ, आतमध्ये बघ काय करतो.
अडकली ही कशी आहे माझी पण अडकली. आणि बघ.
गेली.
चल, हा म्हणते.
जाऊ दे, जाऊ दे, मिळाती.
बघ गेलो, बघितलं.
हे बघा केवढे मोठे मासे पकडतायत.
अडकली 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 अडकली. खाली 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 खाली.
अंडे अंडे अंडे, ए अंडे अंडे, मजबूत पकडा.
हे बघ, हे बघ, हे बघ. हे घेणार रे.
आज ही अशा अशा प्रकारची मच्छी मिळते. आणि कर जरा वर करा. हे बघा, खात्रीशीर मच्छी, खात्रीशीर मच्छी असते ही.
तू पाठी रो. अरे आमका द्या.
हा.
आता इकडे फिर.
तब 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 तब. सोन्या सोन्या, ए रोया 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 रोया, बाजू रोया बाजू.
जयराम खा उसको तात्या.
कसली तामटा हा सोलपांडा सोलपांडा.
तात्या.
काका नंतर दाखवणारच आहे मी सगळे. ना कापरा भरला आहे. अरे आत्ता सोड, दीड वाजता पाणी आलं.
माशा दिला नगदी का?
हटा काहीतरी रे, धरा काहीतरी.
हे घे बिडू.
हे बघ बेडू.
तात्या हे घे ना, काढला घे घे घे.
प्रत्येकाकडे माशासाठी पिशवी आहे, परंतु मोठी मच्छी मात्र घेण्यासाठी माणसं नेमलेली आहेत.
धर रे धर, तात्या दिलं बघ.
ते काय आता? शिवा शाबास, शिवा शाबास, शिवा थांब, शिवा थांब, शिवा थांब.
शिवाने काय पकडलाय? शिवाला खुळं आलंय.
पकडला पाण्यात वर काढ. बरोबर बरोबर. अरे खुळ्या की तांबाटा? अरे तांबाटात आहे, कलर वेगळा आहे. शाबास शाबास शाबास, ठेव. अरे काळ आहे काळ. कुठे कुठे कॅमेरा फिरवायचा हे समजत नाही, कारण जिकडून तिकडून मासेच मासे मिळत आहेत. अरे हो, कुठून गेलो.
चल चल वर. चल वर.
ए संदीप वरच राहू दे, संदीप एकटो वर राहू दे, बाकी सगळे मासे घेणार आहोत काय? हे संदीप काय संदीप आणि तो पपी
दिली रे.
हे घेणार.
दुदुक मन काय आलंय दे.
अरे तू काही दिलं की दिलं नाही?
हा दिलो नाही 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 दिलो, माका इलत नाही तो.
हो शाबास. ते तुम्ही
कालच की आता बघ, दोन तीन पकडते बघ. घे. आता टाकू नको तो इथं.
ए, ए, दिनकर दिनकर
ताकद नाही, संपली ताकद, ताकद नाही आता.
झाला संपवला.
काय भेटलंय?
फक्त कांदे पोहेच खाऊचे समजतात. अरे मासे पकडा जरा, माड हलवून दाखवतात.
ए, काय अजून गेला माझा आई हो.
अरे तो मगाशी पागावर डांबो सोडलास तो मिळालो.
उडव डांबो.
रेवाळी रेवाळी दंडावचो काय?
रविवारी नाही दंडा होतो.
हा घे बाबा घे घे. तिथे काय? हा सोडूचा नाही अजिबात.
हबा हबा येता हबा येता हबा येता.
आज सार्वजनिक जेवण आहे, म्हणजे भाकरीचं पोस्त आहे, त्यामुळे जबरदस्ती मेहनत घेताय ती लोक आणि भरपूर मासे पकडलेत.
भरपूर
हे बघा, जिकडे जाल तिकडे मासे आहेत.
ए झाल्या माझं घे. ए अरे मी एवढं धावतो ते माझं घे.
नेमक्या कोणाकोणावर कॅमेरा ठेवू तेवढा माका सांगा, मी त्याच्यावरच कॅमेरा ठेवतोय नेमक्या मासे.
माझ्यावर ठेवूया.
अरे इकडे कॅमेरा कसं गेलं? अरे मी तीन माका भीती वाटतं इकडे फिरताना की आपण टोणक्या नाही, टोणक्यातच गेलं.
तात्या माझ्यावर ठेव.
हे बघ टोणक्या केवढा आता आहे. ए बाबा थांब जरा, इथे इथे सोळ्यावाला मोठा आहे बघ, हे बघ हे बघ केवढा आहे बघ.
बाबा
हा ए खै नाही तर हा तिथं थांब थांब थांब, ती बाहेर पडू दे, ती बाहेर पडू दे, ती बाहेर पडू दे, घेऊन जा सावकाश.
त्या, काय ते?
बाहेर काढ. वदा नाकडा पुढची नंतर मग. रात्र दमलो होतो बिचारो. काय बनवून बनवून.
हे आशू, काय तांबड दिलंस की नाही? केव्हा निलानी? शाबास.
कापून पण झालाय.
रोया, अरे खास मुंबईसून मासे मारू गेलोस, काय धरलंस की नाही? हा, सार्वजनिक काय दिलं? अरे हो, काच का दाखवता रे?
काळ भेटली की नाही?
दाखव रे का मुंबईकरांची. हे आहेत आमचे राजाराम गाडी. अठ्याहत्तर वर्ष झाली तरी सुद्धा एवढ्या सकाळी या थंड पाण्यात माशासाठी उतरलेले आहेत, कारण हे सार्वजनिक जेवण आहे आणि सार्वजनिक मासे द्यायचे आहेत.
माझ्यासाठी उतरला.
पहा अजूनही कसे हसतायत.
अजून हे तरुण मुलासारखे हसतायत. नंबर बघ काय तेहतीस हा.
ठीक आहे. मासे, अरे तामटा काय मिळाली? हो त्या बघ वर उचलला आणि
आमच्या पितीचा लाईव्ह करा हो पाठवा.
थांब ना जरा, सांगितलं.
हा राबताना जोड्यातो घे, जोड्यातो घ्या.
नाही गं, हो आमचा कसं काय
थांब ना त्याला जरा, जरा नाही थांबता येत.
अरे जोडायला जोडायला जोड्या
जोडा जोडा करून तिकडसर खैसर पोचात.
जाय ना, पोचय ना.
हे पाय दोघ जण कधीही मच्छीसाठी एकत्रच येतात आणि एकमेकाचं प्रेम खरोखर खूप आहे एकमेकावर.
मामा पण होत ना.
माझाच नाही मिळाला.
हे नानूच्या जाळीत काय नाही.
कपाट घेई गेलो.
सांगे दिलेले दिलेले
जा जा बंद कर.
यारी मुंबईत तो पांढरे पाय म्हणता याच्या व्हिडिओ दाखवला.
आमच्याकडचे भाकरी खाणार नाही ना तुम्ही? हा, मग माका घेऊन या ना तुम्ही. हं?
अबा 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 उचल रे पाटी पाटीलो पाटीलो
ते राजा कोंडीत काय असतात ना, तुला शिरवी मिळते ना कोंडीत? रात्री रात्री गोंधळ झाला रे, खूप उंची कमी झाली फुटांची, पाणी भयंकर. हो, पंधरा सोळा सर्व उडवून गेलं.
मल्हार तू पुढे राहू रे. अबा अबा
ए बाजू रे तू उठ. हे तिघे जण दिसतायत ना, हे फक्त माशांची टेळणी करण्यासाठी, ते मासे पकडत नाहीत. गाळी नको बाबा, कॅमेरा चालू आहे ना.
शाबास शाबास. एका मुंबईकराने मोठा मासा पकडलाय बघा. हा आहे बघा, बघा आहे ना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
तीन काढले ना, तीन काढले तीन. कसले ते
डायरेक्ट त्याच्या इंडीतच उडी मारतोय.
नमान काढला रे.
बघ धरलंय म्हटलं ना.
हा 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 एक मुंबईकर पांढऱ्या पायाचा मस्त मासा पकडलाय बघा.
बघ दे
तो बघ, तो बघ एक वर गेलो. हो बघ, वर कर, वर कर नानू, नानू वर कर. शाबास शाबास शाबास. ए मेलिया, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
हो साप काय
निलेश, निलेश, तो टाक ना झापले, झापले टाक. ए टाक झापले तुझ्या. अरे हा केवढो, टाक टाक तो बिंदास.
ओके मग.
ए दोडीक दोडीक ए तब त्याने दोडी आणला ना. हवे हवे आणि इकडे टाक, टाक इकडे. हा टाक टाक. अरे टाक इकडे बाबू, टाक इकडे वर बाबू, टाक इकडे वर, टाक. शाबास, टाक अजून. हा शाबास. ए घेणार, टाक. राहू दे. ए तो पण टाक, तो तर पण टाक, टाक वर, टाक टाक इकडे. शाबास. ए घेणार.
चार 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 चार. ते बघ तिकडे पण टाकला नाही, ते बघ गजा, त्या उचल, त्या उचल आधी.
मग हे बघ किती
आणि तू एका हातात पकडली सगळे.
लय भारी.
पडली.
हा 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 उडव उडव.
निलेश, पेट देऊ दे. हा पेट तेच म्हणलं, कच तेच म्हटलं. ए गजा बाबा, हो मासो घे.
चाय चाय चाय.
बघूया बघूया.
हा आडवं घेतलं बघ.
मी घेतलं आडवं
लाईव्ह की त्याचं घे, त्याचं घे, त्याचं लाईव्ह घे.
हे हो बाईक, हो बाईक.
हे घे, हे घेतात की गाडी.
बाबू, ही पेट तुझ्या झाबेत ठेवतात.
दाखवलं. हे बघ हे बघ हे बघ किती हो तात्या, हे बघ.
हे धर, हे.
हा, ठेव पिसात ठेव तुझ्या जरा.
वाल्या वाला हा सगळा. ए नमा नमा, तिकडे टाका, टाका तिकडे, तिकडे टाका. अरे आई, अरे किती हे.
काय जोर तीन पकडलं ना. ए ए पिंटू पिंटू पिंटू
आई जाऊ
एकदम
भारी रे.
बघितलं आमच्या लक. शाबास. हे किती पाच उडाले ना?
वरती हा काय रे? खय होतो बघा रे, बघा दगडी बघा खया काय.
सहा मिळाले इथले इथे, ऐकलं? सहा मिळाले इथले इथे. चायला
ए आधी तिकडे जाऊया, नंतर पांडूच्या कोणा तिकडे जाऊया. आधी इकडे जाऊया.
किती? सहा मिळाले, सहा मिळाले.
ह्याचे सर्व जास्त ह्याचे आता.
साधारण काय मजबूत झाले रे. अशा प्रकारे मच्छीमारी झाल्यानंतर सर्व मच्छी एकत्र करून ती साफ केली, बारीक केली आणि पुढे जे भाकरीचं पोस्त आहे त्याच्यासाठी नेण्यासाठी तयार केली. आता ती होईल आणि बरोबर चार वाजता पोस्ताला होईल. मच्छी खूप मिळाली. आपण सर्वांनी अशा प्रकारचे व्हिडिओ पहा. आम्ही तुला तुम्हाला वेळोवेळी अशा प्रकारचे व्हिडिओ दाखवत राहू. ही कोकणची मजा इतर ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आपल्या कोकणात काय होतं, कुठल्या प्रकारे कार्यक्रम केले जातात, लोक एकत्र कशी येतात, ह्या सगळ्या गोष्टीचा पुरावा म्हणजे हे अशा प्रकारचे शिमग्यातील कार्यक्रम. पांढऱ्या पांढऱ्या दिसा. सर्वजण चांगल्या प्रकारे मेहनत घेत आहेत. मच्छीमारी करून सुद्धा आता मच्छी साफ करायला घेतली आहे.
चहा तयार केला जातोय. तेच अठ्ठ्याहत्तर वर्षाचे राजाराम घाडी चहा बनवत आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.